मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. या वीकमध्ये घराच्या बाहेर कोणीही जाऊ शकतं. हे दोन सदस्य तर नक्कीच जाऊ शकतात, कारण जेव्हा मोठ्या मोठ्या न्यूज चॅनल लोकांचे रिव्ह्यूज घेतले तेव्हा आज असं समोर आलं की या दोन सदस्यांना प्रेक्षकांना घरामध्ये पाहायचं नाही आणि वोटिंगमध्येही ते आपल्यासमोर आलेलं आहे. ते दोन सदस्य म्हणजे जान्हवी आणि वर्षाताई. त्याचं कारण म्हणजे बऱ्याचशा लोकांनी आज रिव्ह्यूमध्ये म्हणलेलं आहे की जान्हवी जी आहे ती निकीला भिडण्यासाठी जी आहे ते पात्र ठरली होती. वैभव ज्यावेळेस घराच्या बाहेर गेला त्यानंतर जान्हवी म्हणाली होती की आता यांची वाट तर मीच लावणार. मात्र तीच जान्हवी आता निक्कीसोबत राहते आणि निक्कीच्या पुढं पुढं करताना आपल्याला दिसत आहे. आणि दुसऱ्या म्हणजे वर्षाताई. वर्षाताईला तर लोकांनी म्हणलेलं आहे की यांनी अख्खा सीझन बसून खाल्लेला आहे. एवढंच जर यांना यांच्या सिनियरिटीची, ॲक्टिंगची काळजी होते तर त्यांनी शोमध्ये यायचंच कशाला, आणि इथं आल्यानंतर त्यांनी अख्खा सीझन हा बसून खाल्लेला आहे, असं थेट खड्या शब्दामध्ये वर्षाताईंना जे आहे ते आज प्रेक्षकांनी सुनावलेलं आहे. मग त्याच्यामुळे आता पाहायसारखं आहे की घराच्या बाहेर या दोघींपैकी कोण निघतं आणि कधी निघतं, कारण वोटिंग रिझल्ट्समध्ये सुद्धा या दोघीच ज्या आहेत त्या कमी वोटने मागे आहेत. जान्हवी घरामध्ये राहिली असती इथं कदाचित अंकिताचा नंबर लागला असता, मात्र ती निकीना भिडली नाही तर निक्कीसोबतच हल्ली ती राहते. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोण घराच्या बाहेर जाईल, कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.